आधी बारामतीत येत असताना खूप काळजी असायची, वेळेवर यायची, पण नंतर कळलं की आता बारामतीने घड्याळाला रामराम ठोकलाय आणि अठ्ठेचाळीस हजाराची लीड दिली. तेव्हा म्हटलं जयंत पाटील साहेबांना म्हटलं निवांत मधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटत भेटत जाऊ, काही हरकत नाही. या उभ्या देशाचं लक्ष लागून राहिलं असताना दिल्लीच्या वर्तुळामध्ये अगदी परदेशात सुद्धा चर्चा होत होती, बारामती लोकसभा मतदारसंघाचं काय होणार. ही चर्चा फक्त उमेदवार कोण निवडून येणार यासाठी नव्हती भावांनो, ही चर्चा त्यापेक्षा फार महत्वाच्या गोष्टीसाठी होती. कारण या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मागच्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणानं कूस बदलली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची सुसंस्कृत वीण ज्यामुळं उसवली, या सगळ्याकडं महाराष्ट्राचंच नाही देशाचं लक्ष होतं की महाराष्ट्र या पद्धतीच्या दबावाच्या, फोडाफोडीच्या, गद्दारीच्या आणि धोकाधडीच्या राजकारणासमोर गुडघे टेकणार का महाराष्ट्र सह्याद्रीसारखा ताठ मानेनं उभा राहणार, आणि त्याचं प्रात्यक्षिक होणार होतं या बारामती लोकसभा मतदारसंघात. आणि तुम्ही दाखवून दिलं महाराष्ट्र गुडघे टेकत नाही, महाराष्ट्र ताठ मानेनं उभा राहतो. पण अडचण अशी झाली की जो दराऱ्याचा आवाज होता ताई, वाघाचा आवाजाचं मांजरीचं म्यावम्याव झालं का काय असं कळेना झालंय, आणि त्यामुळं महाराष्ट्राला बिहार आणि आंध्र प्रदेशच्या नंतर निधीच्या वाटपामध्ये उभं राहावं लागतंय. आणि म्हणून शिवस्वराज्य यात्रा काढावी लागते. ती का काढावी लागते तर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा ताठ मानेनं उभा करण्यासाठी काढावी लागते. कारण जेव्हा कुठल्या तरी दबावापोटी, कुठल्या तरी भीतीपोटी आणि फक्त स्वतःची कातडी बचावण्यासाठी जेव्हा लोक कुणाच्या मांडीवर जाऊन बसतात तेव्हा नजरेला नजर भिडवून विचारता येत नाही की माझ्या महाराष्ट्राचा हक्क कुठे आहे, विचारता येत नाही माझ्या तरुणाचा हक्क कुठे आहे, विचारता येत नाही माझ्या माता भगिनींचा हक्क कुठे आहे. जे काय दिलं जातं ना ते फक्त पदरात पडले म्हणून पवित्र मानावं लागतं. ही परिस्थिती आपल्याला बदलायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणूनच जाता जाता फक्त एवढंच सांगतो, तुम्ही बारामतीकरांनी दाखवून दिले आणि आता येणाऱ्या विधानसभेमध्ये फार मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. हा जाहीर करायचं, त्यासाठी काय करायचं तेवढं फक्त लक्षात घ्या. बारकाई नाही का, किती बी दमदाटी केली, आले ना फोन बिन, किती बी दमदाटी केली तरी लोक आता बधत नाही. बघतोस तुला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. किती बी दमदाटी केली तरी लोक आता बधत नाहीत. बघतोस तुला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. घड्याळ जरी चोरलं तुम्ही, घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमची आहे. घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमची आहे. जाकीट घाला, योजना काढा, हवा फक्त पवार साहेबांची आहे, हवा फक्त पवार साहेबांची आहे. आणि म्हणूनच गड्यानो लक्षात ठेवा, ही जबाबदारी फक्त विधानसभेची नाही. लोक सांगतील, लोक येतील, प्रचार करतील, म्हणतील लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है. वस्तादाला एवढं साधं समजू नका. वस्तादासाठी विधानसभा सिर्फ झाकी आहे. एकदा महाराष्ट्र वस्तादाच्या पाठीमागं उभा करा. ज्यांच्या मांडीवर जाऊन बसलेत ना ते दिल्लीचं सरकार नाही गदा गदा हलवलं ना तर बघा. आणि म्हणून या विधानसभेला भावानो लक्षात ठेवा, या विधानसभेला लक्षात ठेवा. तुमच्या माझ्या आयुष्याच्या भविष्याच्या नशिबाच्या सातबाऱ्यावर एक नाव आहे, त्याचं नाव आहे शरद पवार. ज्या माणसानं आपली जिरायती शेती बागायती केली, ज्या माणसानं आपल्या दारात दुचाकीच्या ऐवजी चार चाकी आली, ज्या माणसामुळे आपली सपराची घरं स्लॅबची झाली, ते नाव आज महाराष्ट्राच्या काळजावर कोरलंय. आणि म्हणून लक्षात कायम ठेवायचं, काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख म्हणून व्हायचं असतं. आणि जेव्हा या सुरकुतलेल्या चेहऱ्यानं डोळे मिचकावीत, जेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री हसतो, तेव्हा दिल्लीतल्या सरकारलाही घाम फुटतो. त्यामुळे ट्रेलर महाराष्ट्राची विधानसभा सिर्फ झाकी आहे आणि त्यानंतर केंद्रात सुद्धा आपलंच सरकार आणणं बाकी आहे आणि तेवढी ताकद आणण्यासाठी वस्ताद सक्षम आहे, या तुमच्या सगळ्यांची खात्री आहे. म्हणूनच ही विनंती करतो, या विचारानं हे शिवस्वराज्य आणण्यासाठी. आणि आतापर्यंत फक्त म्हणत होतो हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, पण आता गेल्या काही वर्षात बघितलं तर महाराष्ट्रातून जाणारे नेते गुडघे टेकून कोर्निसात करतात. आता दिल्लीच्या सरकारला नजरेला नजर भिडवणार सरकार महाराष्ट्रात आणायचंय, त्यासाठी कंबर कुसा. कारण बारामतीने जर करामत केली तर भले भले तोंडात बोटं घालतात आणि ती करामत तुम्ही कराल एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.